कसं हात बसले सगळं. नमस्कार, कशा आहात? मजेत? तर तुम्हाला आज विशेष सांगायचं म्हणजे काय आहे की स्वीटी मला एवढं बघा उन्हा तानाचं कुठं लावती, कुठं लावती तुम्हाला?
मला आता ना चिंचा खाऊ वाटतात.
तुला चिंचा खाऊ वाटतात होय?
चिंचाचे चॉकलेट आणलेत घरात, पण ते खाऊ वाटत नाहीत. झाडाचे चिंचा खायच्या.
होय.
हा मग.
मम्मी.
तिला झाडाच्या झाडापाशी न्यायचा कस कुठल्या खायच्या ते आणायचा.
होय.
आपल्या जवळच झाड आहे तिथं.
हा, जवळचे झाड.
इथल्या झाडाचे आणू का? पण इथल्या झाडाचे आंबट टिंबट आहेत.
आंबट असतात ते, आंबटच असतात ना चिंचा.
आंबट बी असते आणि गोड बी असते का?
गोड असते ती. ह्यांनी बघा मागच्या वेळेस आणलेली जाड होती चिंच, ती गोड होती.
त्याला गाभा जास्त असतो त्यामुळे गोड.
गाभा होते त्याला, गोड होती जास्त चिच खाल्लेली.
होती. मग ते संपल्या चिंचा. मग अशी बघायला गेलं तर एकच बोटक सापडलं.
मग?
मला अजून खायचं. मग तुम्ही काय करा, आता जाऊन चिंचा आणा. आणि हे बघा गोदड किती मोठे.
ही बघा मम्मीने गोदडी अशी शिवली बघा लहान बाळाची. तर ही मम्मीने शिवली कोणासाठी का?
माझ्या मैत्रिणीला सुनाला बाळ झाले.
सुनाला बाळ झालंय.
म्हणजे कस्टमरचं आहे, आपलं नाही.
आपल्या बाळासाठी नाही, आपल्या बाळासाठी टाइम आहे अजून तर, आहे की नाही?
मग काय.
तर राहू द्या सगळं बाजूला. तर चला आता मी चिंच आणतो हुडकून. आता गोळा करून कुठं चिंच बघायला लागेल मला, हाय का नाही आधी. हो.
लहानपणी पोहाय गेला तुला माहित नाही कुठं चिंच आहे का?
पण लहानपणी काय इथं होतो होय मी?
नव्हता होय, कुठं होता?
हा, कोल्हापूरला.
होय.
तिकडं आणू का? तिकडून जाऊन आणू का कोल्हापूरवरनं?
आता इथं माहित नाहीत का तुला?
इथले आहेत की, पण हुडकून आणायला लागेल. त्या दिवशी जी चिचा होते त्या चिचा खाली चिचा आहेत का नाहीत बघायला लागतील. हम्म?
आणा मग चिंच जाऊन.
आणू काय? शी बघा चिचाची झाड आहेत बरं का. फायनली चिचा गोळा करून झाल्या बघा. तर हे चिचा बघू शकता, ही फायनल पिशवी फाटली, पण शेवटी मी गोळा करून घेतली सगळी. तर पाठीमागं चिचाचं झाड आहे, घरी जाऊया. हे चिच देऊया तिला मस्तपैकी खायला, किती खुश होते बघूया आपण जाऊन. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू कराच. तर चला, ही चीच एकदम एकदम म्हणजे की एकदम गोड आहे, गोड, लय गोड चीच आहे. बाकीचे चिंच आहेत बरं का, पण लय आंबट आहेत. तर आंबट बी आहेत आणि असं दात लय किळकिळ करतात लगेच खाल्लं की, दाताला सुट्टीच नाही. तर घरापाशी जवळच आहे. तर पिशवीचा तर काही कार्यक्रम झालाच आहे, त्यात काय वाद नाही. आता घरापर्यंत जाते चिचा. चलो, रेल्वे बघा कशी चालली मस्तपैकी. फायनली बघा घरी आलो. तर येताना बघा मस्तपैकी चिचा आणली. तुम्ही तर बघितलंच आहे कुठून आणली म्या. तर गाडी बघा आपली फोर व्हीलर इथं लावली, कारण की आता ऊन होतं, ऊन झालंय भरपूर. बघा उघडला दरवाजा. बघ इथं तर तयारच आहे. हा धरा.
टीव्ही बंद करा, टीव्हीचा आवाज बंद करा.
देऊळ बंद.
बस का चिचा तो लागा तिथं हा
मोठी द्यायची पिशवी तर मोठी द्यायची ना.
मग अशी बसून हेच बसून आली बाई इकडे चिचा. एवढ्या अशा चिचा आणल्यात बघा.
बघा किती मोठी चिंच आहे, किती मोठी चिंच आहे बघा.
हा एक चीज गाबड बघ.
शिवाय
हा तिथं लय भारी लागते खायला.
कुठं गाबोळी धरा.
मग काय चांगले आहेत का? ते खाल्लेच नाही तर उगाच चांगल्या म्हणताय.
चांगलं
ह्याच्या आधी खाल्लेलं आहे की, ह्याच्या आधी खाल्लेलं ना.
हा पण तीच आहे का चीच? पण मी दुसरी चीच आणली का.
दुसरी अंडी वय
हा कसं लागते? एवढा विचार करून काय सांगते? हा
तीच आहे.
तिचे
तेच करली.
<laughs>
कशाला खाती तुला तर खोकला तर कशाला खाती इथं? हा एवढ्या बघा, एवढ्या साऱ्या चिचा आणल्यात.
काय नाही
आत्ता वाजले बघा दुपारच्या किती, 3:45 झाल्या.
लई वय ह्याचं गोळा करू का मी?
अर्धा तास झाला मी तिकडं उन्हात आणत होतो. काय करते तर बघा स्वीटीने काय केलंय इथं, तिने चिचुक आणि ह्याच्यामध्ये टारपाल आहे.
माझं तोंड दिसतंय बघा त्यात, त्यात तोंड दिसतंय माझं ह्याच्यात.
हा चेहरा दिसतोय असं म्हणावं. तर इकडं बघा चिचुक साईडला काढलं आणि ह्या साईडला काय केलं, चिंचा बाजूला काढल्या.
चिंचा
तर एवढ्या अजून चिंच आहेत बघा. काय करणार आहे ह्या चिंचाचं तो?
गोळ,
कसलं गोळ करणार?
चिंच गोळ्या बनवणार, गोळ्या
चिंच गोळ्या बरोबर आहे, पण कसल्या गोळ्या बनवायच्यात?
म्हणजे चिंच गोळ्या.
हा होय. तर चला.
म्हणजे कसं बनवायचं ही आता सगळे ना,
हा कसं?
ह्याचा एक गोळा होईल बघा. हे सगळं असं गोल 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 करायचं, म्हणजे ह्यात मीठ टाकायची, थोडीशी साखर टाकायची, थोडंसं मिरची पावडर टाकायची तिखट, आणि ह्याला असं गोल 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 बनवून ठेवायचं मुरायला आणि मग ते खायचं.
हम्म हम्म असं आहे का? किती वेळ लागतो मुरायला वेळ?
तसं काय नाही, आपण लगेच बी खाऊ शकतो, नंतर बी खाऊ शकतो. हे किती पण दिवस टिकतं असं.
तर चला कंटिन्यू करा, तुम्हाला समजेल नेमकं ती कशी बनवती.
तुम्हाला समजलं का नाही मी काय म्हणते ते?
मला तर काही समजलं नाही, तुम्हाला समजलं तर नक्की सांगा मला. तर आता सध्या एवढं तर झालं, तेवढं एवढंसं आहे की नाही.
एवढे एवढेसं त्याला लय टाइम लागतो ह्या चिंचेला.
बघा निवांत बसलो, रानात गेलतो, रानात नाही येत तर काय आणलं बघा ऊस. आता कसं खात बसली सगळं.
<laughs>
मग मी चिकू खात बसली आणि इथं बघा पाटीत टाकली आणि गाडी बघा कशी झाकून ठेवली आहे का.
मग काय गाडीला ऊन लागलं
गाडीला ऊन लागत होत आहे. ते चिचाचं बनवलं का नाही काय?
मग काय
कधी बनवलंय?
मग अशीच बनवलं
पण काय कसं दाखवत रे की
चिंचेचं गोळ.
खाल्लं बी.
<laughs> नाही एवढं नाही खाल्लं चिंचेचं गोळ बनवलं.
मग
चार झाले, चार आहे डब्यात.
कुठे दाखव की. डब्यात आहे का? तो बघितलं का?
नाही बाई, तू बी नाही, तू कोंबड्या होती. कोंबड्या आमची मम्मी कोंबड्या पक्षी रस्त्यावर होते आहे का नाही? हा.
आज लय दिवसात कोंबड्या सोडलेल्या त्यामुळं.
असं आहे का?
आपली बघा गाडी कुठे.
असं ते की रोडला. हम्म? काय चाललंय तुमच्या दोघांचा विचार काय मला कळतच नाही कधी कधी.
आम्हाला खाऊ दे.
तुम्हाला भुका लागल्या, तुम्ही खाऊ द्या. बरं खाऊ द्या. आणि परत तुम्हाला दाखवतो चिंचाचं गोळ कसं बनवलं, नक्की बघा. खाऊन पिऊन झालं बघा, तुम्हाला लाडू दाखवायचं होतं तर बघा हे असं लाडू बनवलेत. उघड गई लाडू. आज काय वरण भातचा मेनू आहे. आणि हे काय शेंगदाणे आहेत काय?
चिचुके.
चिचुके येतोय. तर कसे बनवले सांग बरं. खाऊ नको, खाऊ नको, दात पडतील.
हे लाडू.
तीच लाडू पण कसं बनवलं?
शेंगदाण्याचा लाडू काय मी खात नाही, चिंचेचा लाडू खाणार आहे.
सगळं उलटच आहे आमचं, आहे का नाही? हा.
मग काय.
तर इकडं कसली डाळ आहे? जाऊ दे, आपलं वरण भात सरळ म्हणतो, वरण भात करा टाकलंय. तर बस का, अजून काय मागायचं?
कशाचं?
अजून काय लागते का चिंच? का बस काय लागते अजून चिंच?
नाही.
आणायचे असलं तर सांग, तसं काय नाही. तर तुला लागलं अजून खायासारखं काहीतरी? हा.
चाकू ओतून दिलं.
जा की मग. चला, तिकडे टीव्ही चालू आहे, मम्मी बसली बाहेर. तर आपली इंस्टाग्रामची ID आहे सागर लोंढे, तसंच फेसबुकची ID आहे सागर लोंढे, तीच ID आहे. त्या आयडीला जाऊन नक्की जाऊन बघा. मी थोडं इकडं तिकडं फेऱ्या मारतो, कारण की थोडं मी खाल्लंय पोट भरून. चला मग संध्याकाळी जेवण करायचं.